तर बघा काय प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे हे शिक्षक प पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय या पदभरती प्रकारासाठी दिनांक पंचवीस दोन दोन हजार चोवीस रोजी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. शिफारस केलेल्या उमेदवारापैकी आज अखेर सहा हजार एकशे ब्याऐंशी शिक्षक शाळांमध्ये प्रत्यक्ष रुजू झालेले आहेत. उर्वरित उमेदवारांच्या नियुक्तीची कारवाई त्या त्या नियुक्ती प्राधिकारी स्तरावर शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. वरीलप्रमाणे यादी प्रसिद्ध केल्यानंतर समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे जागा रिक्त आहेत. सदर रिक्त जागा त्या त्या सामाजिक आरक्षणातील सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरतीची पुढील कारवाई करण्याची परवानगी मिळवण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. शासनाकडे सादर केलेल्या या प्रस्तावाच्या अनुषंगाने शासनपत्र दिनांक सात जून दोन हजार चोवीस व चौदा जून चौदा जून दोन हजार चोवीस अन्वये माजी सैनिक पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा नाही याची पडताळणी सैनिक कल्याण विभागाकडून करून घेण्याबाबत तसेच भूकंपग्रस्त या प्रवर्गातील उमेदवार पुल उपलब्ध आहेत किंवा कसे याची पुन्हा पडताळणी करून पदभरतीची कारवाई करण्याचे निर्देश प्राप्त झाले. माजी सैनिक या प्रवर्गातील रिक्त पदाबाबत माजी सैनिक उपलब्ध आहेत किंवा नाहीत याबाबतची माहिती प्रमाणित करण्यासाठी सैनिक कल्याण विभागाने त्यांच्या जिल्हास्तरीय कार्यालयाकडून माहिती मागवली. जिल्हा सैनिक कार्यालयाकडून प्राप्त झालेली माहिती सैनिक कल्याण कार्यालयाकडे शासनाकडे सादर केली. त्या अनुषंगाने सैनिक कल्याण विभागाचा नियंत्रक विभागाने म्हणजे सामान्य प्रशासन विभागाने आज पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी माजी सैनिक माजी सैनिकांची चारशे चौऱ्याऐंशी पदे रिक्त ठेवून उर्वरित रिक्त पदे रूपांतर करण्यास अनुमती दिली आहे. तसेच भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणातील पात्र उमेदवार उपलब्ध आहेत किंवा कसे याबाबत पडताळणी पवित्र पोर्टलवर नोंद केलेल्या स्वप्रमाणपत्रातील माहितीच्या आधारे करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांतर्गत प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षक पदभरतीची प्रक्रिया राबवण्यास शासनपत्र दिनांक दहा जून दोन हजार चोवीस अन्वये मान्यता देण्यात आली आहे. माजी सैनिक या प्रवर्गासाठी दहा टक्के जागा रिक्त ठेवून तसेच भूकंपग्रस्त व प्र या प्रवर्गातील रिक्त जागा प्र प्रकल्पग्रस्त या प्रवर्गातील पात्र उमेदवारांसाठी विचारात घेऊन एकंदरीतच विविध प्रकारच्या परस्पर विरुद्ध मागण्या व शिक्षक पदभरतीचे निकष लक्षात घेता समांतर आरक्षणातील उर्वरित रिक्त पदे त्या त्या सामाजिक प्रवर्गात सर्वसाधारणमध्ये रूपांतरित करून पदभरती करण्यात येत आहे. शासनाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित राऊंड घेण्यासाठी आवश्यक ती कारवाई तीन आठवड्यात पूर्ण करण्यात आली. रूपांतरित फेरीमध्ये एकूण पाच हजार सातशे चौदा रिक्त पदापैकी तीन हजार एकशे पन्नास पात्र उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. रिक्त राहणाऱ्या दोन हजार पाचशे चौसष्ट पदाच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त राहत आहेत. शिफारस होत असल्याबाबत सविस्तर तपशील खालीलप्रमाणे आहे. इयत्ता पहिली ते पाचवी गटातील इंग्रजी माध्यम सातशे दोन, उर्दू माध्यम पंच्याण्णव, हिंदी माध्यम एक्क्याण्णव, मराठी माध्यम चारशे स मराठी माध्यम सातशे साठ, कन्नड माध्यम नऊ अशी एकूण नऊ हजार सातशे सत्तावन्न रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस होत आहे. शासन दिलेल्या निर्देशाप्रमाणे रूपांतरित राऊंड घेण्यासाठी आवश्यक ती कारवाई तीन आठवड्यात पूर्ण करण्यात आली. रूपांतरित फेरीमध्ये एकूण पाच हजार सातशे चौदा रिक रिक्त पदापैकी तीन हजार एकशे पन्नास पात्र उमेदवारांची नियुक्ती शिफारस होत आहे. रिक्त राहणाऱ्या दोन हजार पाचशे चौसष्ट पदाच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त आहेत. शिफारस होत असल्याबाबत सविस्तर तपशील खालीलप्रमाणे आहे. इयत्ता सहावी ते आठवी या गटातील सर्व माध्यमाची गणित विज्ञान गणित विज्ञान एक हजार तीनशे ब्याऐंशी, सामाजिकशास्त्र तीन, भाषा अठ्ठ्याण्णव अशी एकूण एक हजार चारशे त्र्याऐंशी रिक्त पदा रिक्त पदावर पात्र उमेदवारांची शिफारस होत आहे. माननीय उच्च न्याय इयत्ता नववी ते दहावी गटातील सर्व माध्यमातील दहा रिक्त पदावर उमेदवाराची शिफारस होत आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील येथील याचिका क्रमांक पंचवीस चौतीस दोन हजार चोवीस, पंचवीस पंच्याऐंशी दोन हजार चोवीसमध्ये दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निर्णयानुसार शिक्षक पदभरतीची प्रक्रिया याचिकेतील निर्णयाच्या अधीन राहून पुढे चालू ठेवण्यास परवानगी दिली आहे. तदनंतर माननीय उच्च न्यायालयात शिक्षक पदभरतीची संबंधित याचिका दाखल आहेत. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे याचिका क्रमांक सत्तावीस चौऱ्याऐंशी दोन हजार चोवीस, सत्तावीस बावन्न दोन हजार चोवीस अन्वये याचिका दाखल आहेत. सदरची सर्वसाधारण गुणवत्ता यादी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद नागपूर येथील दाखल याचिकावरील निर्णयाच्या अधीन अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील रूपांतरित फेरीतील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीनं पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांच्या स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास त्याबाबत अशा उमेदवारांना तक्रार निवारण व दुरुस्ती समिती कडे पवित्र पो पवित्र दोन हजार बावीस at G G C C at Gmail dot com या ईमेलवर सबळ पुराव्यासह सोबत जोडलेल्या विविध नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत अर्ज सादर करता येईल. ईमेल पत्त्यावर कोणी ग्रुप मेल अथवा अन्य मेल पाठवू नये. उमेदवाराव्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या मेलवर मेल पाठवू नये. प पाठवल्यास असे मेल दुर्लक्षित करण्यात येतील. याशिवाय याबाबत कोणते कोणत्याही अधिकाऱ्याशी मोबाईलवर अथवा व्यक्तिगत संपर्क साधू नये. विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसेच अन्य मार्गाने प्राप्त तक्रारीचा विचार विचारात घेतले जाणार आहेत, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. सदर निवड प्रक्रिया ही संगणकीय प्रणाली होत असल्याने यामध्ये मानवी हस्तक्षेपास वाव नाही. त्यामुळे उमेदवारांनी याबाबत कोणत्याही व्यक्तीशी अथवा यंत्रणेशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधू नये. सदर पदभरती प्रक्रियेत मुलाखतीशिवाय पदभरतीतील विविध टप्प्यावर विविध कारणामुळे रिक्त राहिलेली पदे, राखून ठेवलेली पदे तसेच मुलाखतीसह पदभरतीतील पदे लवकरात लवकर भरण्याबाबत शासन प्रयत्नशील आहे. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची, अर्धवट, अपूर्ण माहिती नोंद केल्यामुळे ज्या उमेदवारांची शिफारस प्रसिद्ध झालेल्या यामध्ये झाली नसेल अशा अन्य उमेदवारांना नव्याने येणाऱ्या जाहिरातीपूर्वी त्यांच्या स्वप्रमाणपत्र योग्य दुरुस्त करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. नव्याने जाहिराती घेऊन निवड प्रक्रिया करताना स्वप्रमाणपत्रामध्ये केलेले बदल विचारात घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल. माजी सैनिक या समांतर आरक्षणातील रिक्त राहिलेल्या जागेसाठी माजी सैनिक या यासाठी स्वतंत्र फेरीचं आयोजन करण्यात येणार आहे.
निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. आपल्या हातून होणाऱ्या उत्तम शैक्षणिक कार्यामुळे संस्कृत पिढ्या सुसंस्कृत पिढ्या घडतील याची खात्री आहे. न्यूज बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल, याची अभ्यर्थक धारकांनी नोंद घ्यायची आहे. तर बघा, पाच हजार सातशे चौदा रिक्त पदापैकी तीन हजार एकशे पन्नास पात्र उमेदवारांच्या नियुक्तीसाठी शिफारस होत आहे. रिक्त राहणाऱ्या दोन हजार पाचशे चौसष्ट पदांच्या विषयासाठी त्या त्या आरक्षणाचे पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने पदे रिक्त राहत आहेत. हे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी एकूण एक हजार सातशे सत्तावन्न रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. आता इंग्रजी माध्यम आहे सातशे दोन, उर्दू माध्यम पंच्याऐंशी, हिंदी माध्यम एक्क्याण्णव आणि मराठी माध्यमाचे सातशे साठ आणि कन्नड माध्यमाचे नऊ पद आहेत. सहावी ते आठवीसाठी एकूण एक हजार चारशे त्र्याऐंशी रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. गणित विज्ञान विषयासाठी एक हजार तीनशे ब्याऐंशी, सामाजिक शास्त्र विषयासाठी तीन, भाषा विषयासाठी अडोतीस. नववी ते दहावीसाठी एकूण दहा ज दहा रिक्त पदावर उमेदवारांची शिफारस करण्यात आली आहे. तर बघ तर बघा, आनंदाची बातमी आहे की आता कन्वर्ट राऊंडची यादी आलेली आहे. आपल्याला ही ही यादी जर हवी असेल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ग्रुपमध्ये सामील व्हा, आपल्याला ही यादी नक्की मिळणार आहे. बघा, व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.